नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या बोलठाण येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील 26 डिसेंबर 2023 रोजी दत्त जयंतीला सुरुवात झालेल्या वाघोबा यात्रेच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी जंगी कुस्त्यांच्या आखाड्याची सुरुवात झाली. महाराष्ट्रातील नामांकित मल्ल येथे आले होते. यामध्ये 30 किलो वजन गटाच्या मल्लापासून कुस्तीला सुरुवात होऊन 50 पेक्षा अधिक कुस्त्या यावेळी पार पडल्या. या सर्व कुस्तीगिरांना विविध पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. तर या आखाड्यातील शेवटची व सर्वात महत्त्वाची जंगी कुस्ती कोल्हापूरचा मल्ल अमित पाटील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगाव येथील करण राजपूत यांच्यामध्ये झाली. यामध्ये मल्ल अमित पाटील यांनी जबरदस्त डावपेच करून ही कुस्ती आपल्या नावे केली. त्यास 15,000 रुपये रोख आणि चांदीचे स्मृतिचिन्ह तसेच उपविजेता करण राजपूत यांना 6,000 रुपये रोख व स्मृतिचिन्ह देऊन नांदगाव शहर नगराध्यक्ष राजेश बबी काका कवडे, माजी आमदार संजय पवार यांच्या हस्ते गौरविण्यात आले. या वाघोबा यात्रेनिमित्ताने बोलठाण व पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षकांसाठी दररोज वेगवेगळ्या तमाशा तसेच कुस्तीच्या फडांची मेजवानी होती. तर यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्थानिक पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.